शूरवीर जिवाजी महाले यांचा, शूरवीर जिवाजी महाले यांचा, हर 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 हर. शूरवीर जिवाजी महाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू अंगरक्षक शूरवीर जिवाजी महाले यांची 390वी जयंती आज या ऐतिहासिक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जहागिरी म्हणून, वतन म्हणून दिलेलं हे गाव, जिवाजी महाले यांना वतनदारीसाठी जहागिरी दिलेलं हे गाव, कुस्ती बघण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाणक्य नजरेने जिवाजी महालांना आपल्या सैनिकामध्ये येण्याची विनंती केली. ते सैनिकामध्ये घेऊन गेले आणि स्वतःचे विश्वासू अंगरक्षक म्हणून जिवाजी महालेंची नेमणूक केली. प्रतापगडावरच्या इतिहासामध्ये ते आपल्याला सर्वांना ऐकायला मिळणार आहे आणि आपल्याला श्रोत आहे. मी आपल्या सर्वांचा अधिक न वेळ घेता, कारण जे व्याख्याते या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या मुखातून ऐकण्यात जी मजा आहे, आणि मी सगळं सांगितलं तर मी ते सांगणार काय? म्हणून सालाबादप्रमाणे या राजेगावमध्ये आपण नाभिक समाजाच्या वतीनं, कारण ज्या कुळामध्ये ते जन्माला आले त्या कुळाच्या हिशोबाने तसं पाहिलं तर परमार्थामध्ये उच्च नीच काही भेद भगवंत तिसची भावभक्ती एकली आहे. देवाला सर्व समान असतात, कुठल्या जातीभेद देवापाशी नसतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, कुठल्या जातीभेदाचा सैनिक बघून त्यांनी घेतलं नाही, त्याची कला बघून, त्याचे कौशल्य बघून त्यांनी सैनिकमध्ये सगळे हे वीर त्यांनी ताकदीने उभे केले आणि या वीरांनी राजांना साथ करून स्वराज्य निर्माण केलं. या ठिकाणी सुंदर अशा राजेगावच्या नाभिक संघटनेने नियोजन करून आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, आमच्या हस्ते पूजा केली, सर्व समाजवादांना उपहार देऊन सर्वांना या ठिकाणी संतुष्टित केलं.
इतिहास महाराजांनी सगळं सांगितलं, त्याच्यापेक्षा वेगळा काहीच नाही. पण त्यांचं कार्य काय, त्यांची विचारधारा काय? हर एक रत्न या मातृभूमीसाठी ज्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान केलं, ज्यांनी स्वतःच्या आयुष्याचं म्हणतो ना आपण, आयुष्याची होळी करून या समाजाचं कल्याण केलं, त्या प्रत्येक रत्नाचं कार्य काय होतं, त्यांची विचारधारा काय होती?
त्यांचं योगदान कशासाठी होतं? या नैतिक मूल्यांपासून आपण कुठेतरी दूर गेलो. खरं तर शिवाजी महाराजांचा जर इतिहास आपण पाहिला, आपण जर हिंदवी स्वराज्य अभ्यासलं तर आपल्याला एक गोष्ट जाणवेल. काय? की हे हिंदूंचं राज्य आहे. पहिली गोष्ट, कोणाचं राज्य आहे? हिंदूंचं राज्य. म्हणजे पूर्वी जी या महाराष्ट्रावरती अतिक्रमण झाली, आक्रमण झाली, ती पहिल्यांदा तुमच्या आमच्या धर्मावर झाली. म्हणजे अफजल खान हा शिवाजी महाराजांना मारायला निघतो, विडा उचलतो ना, शिवाजीला मी जिंदा या मुडदा पकडणार, असा विडा घेऊन अफजल खान निघतो. वीर कोणाशी? शिवाजी महाराजांशी ना. माई तुळजाभवानीने काय केलं? तिकडे आमच्या भुलेश्वरच्या भीमेश्वराने काय केलं? हा, काय केलं? का वार पहिले त्यांच्यावरती झाले? तुमचा सत्ता संघर्ष होता ना. म्हणजे मी भरपूर पुस्तकांमध्ये वाचलं की शिवाजी महाराज औरंगजेब, शंभू महाराज औरंगजेब यांचा सत्ता संघर्ष होता. हा सत्ता संघर्ष होता की धर्मसंघर्ष होता हे पाहायचा असेल तर रायगडावरती जा, जगदीश्वराच्या मंदिरासमोर जा, तिथला नंदी तुम्हाला सांगेल की हा सत्ता संघर्ष होता की धर्मसंघर्ष. कधीतरी आमच्याकडे त्या भुलेश्वराच्या मंदिरात या, भग्न अवस्थेतल्या मूर्ती तुम्हाला सांगतील की हा सत्ता संघर्ष होता. ही गोष्ट पहिल्यांदा समजणं गरजेचं आहे की आपल्यावरती जी